नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 2 दिवस व्हिडिओ नाही करू शकले त्यासाठी खूप खूप सॉरी, कारण यालाही कारणीभूत तुमचं प्रेम आहे, काम खूप आहे, त्यामुळे व्हिडिओला थोडासा वेळ मिळत नाही आहे आणि स्टेटस जास्त टाकावे लागत आहेत. त्यामुळं जर 35 स्टेटस मी टाकत असेल तर मला तेवढी एनर्जी पुरत नाही आहे, त्याच्यामुळं स्टेटस बघत चला, व्हिडिओ नाही आला तरी. तर आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. 999 पोर्टल येत आहे, काय करायचं आहे? अनेक व्हिडिओ, अनेक अफवा, अनेक खरं आणि अनेक खोटं हे यूट्यूबला तुमचं सगळं पाहून झालं असेल. तर आपण ठरवलं होतं की 9 तारखेला 9 वाजता लाईव्ह घ्यायचा, पण तो फार उशीर होतोय आणि तो काळ हा आपला जेवणाचा काळ असतो किंवा काय असतो, प्रत्येकजण त्या दिवशी सारखी रेमेडी करू शकेल असं मला वाटत नाही. म्हणून मी तो जी आपल्याला 9-9ला रेमेडी करायची आहे 9 वाजता बरोबर, ती रेमेडी तुम्हाला मी आजच सांगत आहे. आता ह्याची कॉपी होऊ दे, काही होऊ दे, ते ज्याचं त्याला, पण सगळ्यांनी 9 तारखेला 9 वाजता ही रेमेडी करायला सुरुवात करायची. ते 9 वाजून 9 मिनिटापर्यंत ही रेमेडी पूर्ण झाली पाहिजे. तर चला, काय आहे 9-9 म्हणजे नक्की आपण बघूया. तर काय, तर मंगळाचं साल आहे, मंगळाचं तारीख आहे, मंगळाचा महिना आहे, काय होणार आहे? खरं तर मंगळ हा ग्रह हा अग्नितत्वाशी निगडीत असतो, त्यामुळं या दिवशी मंगळाची पावर ही जास्त प्रमाणात वाढू शकते, ॲक्सिडेंटचं प्रमाण होऊ शकतं, व्यसनाचं प्रमाण जास्त वाढू शकतं किंवा अनलिगली ज्या काही गोष्टी असतात त्या वाढू शकतात. त्याचप्रमाणे अतिप्रमाणात पाऊस पडू शकतो, अतिप्रमाणात जे नैसर्गिक जे आहेत बदल ते अनेक प्रमाणात होऊ शकतात. म्हणजे ॲक्सिडेंट होणं किंवा पाऊस जास्त पडणं, ढगफुटी होणं, कुठेतरी आग लागणं, या सगळ्या गोष्टी 9-9ला होऊ शकतात. कारण फायरच आहे, म्हणजे मंगळ हा ग्रहच तसा आहे की तो आपल्याला तसं देणार आहे. पण त्याची पण चांगली ऊर्जा किंवा त्या तारखेचं चांगलं पोर्टल सुद्धा आहे की ते आपण त्याच्यातनं घेऊ शकतो. आता सावध राहायचं, ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या गोष्टींपासून सावध राहायचं की दिवसभरात आपण पडलं झडलं नाही पाहिजे, कुठंतरी पाय तुमचा घसरेल, त्यातनं फ्रॅक्चर व्हाल, कुणाला तरी खूप रक्त येईल, म्हणजे जे जे मंगळाचे कारक आहेत, थोडंसं कापलं तर टाका घालावं लागेल, अशा प्रकारच्या घटना या 9-9-9ला घडू शकतात. पण या सगळ्यांपासून आपण सावध राहायचं आहे. त्यातल्या त्यात ज्यांच्याकडं राशी ब्रेसलेट आहे त्यांना कशाचाही धोका नाही. आपल्या आपल्या ब्रेसलेटला क्लीन करा आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता ब्रेसलेट. 9/9च्या दिवशी तरी कमीत कमी आपलं राशी ब्रेसलेट, राशी सूत्र जे काही तुमच्याकडे आहे ते जवळ ठेवा. जे ब्रेसलेट असेल ते तुम्हाला पावरच देईल, पण त्यातल्या त्यात राशी ब्रेसलेटमध्ये मी दोन्ही ग्रहणासाठी रेकी केलेली आहे 2025च्या, त्यामुळं ते ब्रेसलेट तुमच्या हातात असेलच असं हे करते. आणि 9/9ला आपण काय रेमेडी करायची आहे हे आता आपण बघूया. तर त्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला, तर ज्यांनी मनी बाउल आत्ता घेतलेला आहे, घेतला नसेल तर आता तर काय पोचू शकत नाही तुमच्यापाशी, पण पुढच्या रेमेडीसाठी वगैरे उपयोगी पडतो, त्यामुळं बाउल घेऊ शकता तुम्ही. तर हा आहे बाउल, तुम्ही हा बाउल घेऊ शकता, आपला घरातला सिरॅमिकचा बाउल घेऊ शकता किंवा काचेचा बाउल घेऊ शकता. स्टीलचा बाउल घ्यायचा नाहीये, प्लास्टिकचा बाउल घ्यायचा नाहीये. आपल्याला शनी, राहू, केतू यांची ऊर्जा नको आहे. आपल्याला फक्त आणि फक्त 9/9ची ऊर्जा ग्रहण करून घ्यायची आहे. 9 नंबर हा नंबर सुद्धा चांगला आहे किंवा जास्त पॉवरफुल आहे सगळ्या नंबरमध्ये. आता सगळ्यात पहिली गोष्ट, खूप जणी म्हणणार आहेत ताई लाईव्ह पाहिजे 9 वाजता, तर एक लक्षात घ्या, माझा नंबर सुद्धा 9 आहे, त्यामुळं मला वेगळ्या रेमेडी करणं किंवा काहीतरी वेगळी पावर मिळवणं त्या वेळेमध्ये हे जास्त गरजेचं आहे, त्यामुळं मी 9ला <laughs> घेत नाहीये, बाकी काही नाही, नाहीतर मस्तपैकी व्हिडिओ आपण केला असता. तर चला, घ्यायचा आहे आपल्याला बाऊल. तुम्ही ही बाऊल वगैरे तयारी आधी करून ठेवू शकता. लिखाणाचं काम असेल तेवढं फक्त 9 वाजून 9 मिनिटांनी व्हिज्युअलाइज 9 वाजून 9 मिनिटांनी करू शकता. रेमेडी कोण करू शकतं, पिरियड असू दे, सुतक असू दे, काही असू दे, सगळेजण ही रेमेडी करू शकतात. आता सगळ्यात आधी आपल्याला काय पाहिजे आहे, तर आपल्याला पाहिजे आहे बाऊल आणि दुसरी गोष्ट आपल्याला पाहिजे आहे राईस. तर शक्यतो अखंड राईस घ्या, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात ह्याचा फायदा होतो. तर अखंड राईस म्हणजे तुटके राईस नाही घेतले तर छान आहे, अखंड राईस जेवढे असतील तेवढे घ्या. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ज्या ठिकाणी तुम्ही हा राईस ठेवाल त्या ठिकाणी आपल्याला एक मनी कॅन्डल लावायची आहे. आता ही मनी कॅन्डल बऱ्याच जणांनी घेतलेली आहे, ती तुम्ही लावू शकता. अगर ती कॅन्डल नसेल तर अगदी वाढदिवसाची हिरवी कॅन्डल असेल ती सुद्धा लावू शकता. मनी ऑइल असेल तुमच्याकडे तर ते त्याला लावा, नाही तर काही नाही लावलं तरी तशीच तिला अफर्मेशन द्या, तू मनी कॅन्डल आहेस म्हणून, आणि ती त्याच्या शेजारी लावा. आता आपण हे एक ठेवलं, त्याच्या शेजारी कॅन्डल पहिल्यांदा सगळ्यात लावली. कॅन्डलमध्ये सगळे हर्ब्स आहेत की जे तुम्हाला 9/9ची पावर किंवा पैशाची पावर ही मिळवून देणार आहेत.
तर रेमेडीला सुरुवात करायच्या आधी आपण स्वतः क्लीन आहोत का याचा विचार करायचा. म्हणजे आपल्या प्रोटेक्शन सॉल्टनं आपले हातपाय धुवून घ्यायचे आहेत, कारण मनी रेमेडी करायची आहे आपल्याला, त्यामुळे आपण स्वच्छ पाहिजे. दुसरी गोष्ट, बाऊलमध्ये तांदूळ घालायच्या आधी बाऊलला धूपबत्तीनं मस्तपैकी क्लीन करून घ्या आतून बाहेरून. त्याचप्रमाणे तुमचा ओरा सुद्धा क्लीन करून घ्या धूपबत्तीनं, किंवा आपल्याकडनं जर साक तुम्ही घेतला असेल, म्हणजे स्मजचं जे आहे माझं ते घेतला असेल तर त्यानं केला तरी चालेल. आणि रेमेडी पूर्ण होस्तोवर आपल्या जवळ धूपकांडी सुद्धा लावून ठेवा, हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. दुसरं काय गरजेचं आहे तर पाण्याचा ग्लास काचेचा असावा, काचेची बाटली असावी, या गोष्टी लक्षात घ्या. तर काचेचा एक ग्लास आपल्याजवळ पाण्याचा ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट, सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण यामध्ये राईस घेतला, बाउलमध्ये राईस घेतला की इथून आपली रेमेडी चालू होणार आहे. बाकीच्या गोष्टी या तुम्हाला 9-9 पर्यंतच घालायच्या आहेत किंवा जवळ घेऊन ठेवू शकता. आता काय काय लागणार आहे आपल्याला, एक करन्सी लागणार आहे 500ची, शक्यतो 500ची घ्या, नसेल तर 100ची घ्या, पण 500ची करन्सी लागणार आहे आपल्याला. 9 लागणार आहेत आपल्याला लवंगा, 9 लागणार आहेत आपल्याला लवंगा, 9 लागणार आहेत आपल्याला कॉईन. आता 1 रुपयाचे घ्या, 2 रुपयाचे घ्या, 10 रुपयाचे घ्या, पण एकसारखे घ्या. म्हणजे रुपयाचे घेतले तर रुपयाचेच घ्या, 5चे घेतले तर 5चे घ्या, 10चे घेतले 10चे घ्या. ते लागणार आहे. दालचिनीची एक स्टिक आपल्याला लागणार आहे, एक तमालपत्र आपल्याला लागणार आहे आणि एक करन्सी आपल्याला लागणार आहे. तर चला रेमेडीला सुरुवात करताना पहिल्यांदा कॅन्डल लावून घ्या. याचं स्मजिंग झालेलं आहे, सगळ्या वस्तूंवर एकदा धूपबत्ती फिरवून घ्या आणि त्यानंतर रेमेडीला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला घ्यायचे आहेत कॉईन आणि या कॉईनवर हिरव्या मार्करनं 999 लिहायचं आहे. हिरव्या मार्करनं 999 लिहायचं आहे, 999 हे लिहायचं आहे. आणि 9 कॉईन या प्रकारे आपल्याला संपूर्ण रेमेडीला लावून घ्यायचे आहे. त्याच्यावर पावर असणार आहे 999ची. तर या बाजूला कडेला आपल्याला हा बाऊल 21 दिवस ठेवायचा आहे आणि 21 दिवसानं काय करायचंय ते व्हिडिओच्या शेवटी मी सांगते. तर या प्रकारे आपल्याला 9 कॉईन इथं लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक कॉईनच्या समोर एक लवंग लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर लवंगावर सुद्धा लिहिता आलं 999 तर जरूर लिहा, लिहिता येतं. लवंगा छान असतील तर त्याच्यावर मस्तपैकी लिहिता येतं, त्याच्यावर पण 99ची पावर तुम्ही लिहून घेऊ शकता. हे सगळं आपल्याला 9 वाजता चालू करायचंय आणि 9:09 पर्यंत हे आपलं कंप्लीट झालं पाहिजे, त्यामुळं सामान व्यवस्थित सगळं जवळ घेऊन ठेवा. आता दुसरं स्फटिक श्रीयंत्र ज्यांच्याकडं आहे, नसेल तर रेमेडींसाठी एखादं स्फटिक श्रीयंत्र छोटं घेऊन ठेवा, पॉवरफुल काम करतं लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी. तर मध्यभागी ठेवायचंय आपल्याला हे स्फटिकाचं श्रीयंत्र. आता तुम्ही विचाराल पितळेचं ठेवू का ह्याचं ठेवू का, नाही, नसेल तर काही ठेवू नका, पण स्फटिकाचंच असणं श्रीयंत्र या रेमेडीला जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर येते ती म्हणजे आपली दालचिनीची स्टिक, ती सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. दालचिनी स्टिक सुद्धा तुम्ही 999 लिहून 9 ठिकाणी लावू शकता. माझ्या इथं आहे तेवढी मी आत्ता दाखवली आहे, पण तुम्ही 9 सुद्धा लावू शकता. पुढची येते आपली करन्सी. तर करन्सीला आपल्याच त्याला काही करू नका, बोटानं किंवा हातानं त्याला पावर द्या, फक्त 999 त्याच्यावर लिहायची की तिला सुद्धा या प्रकारे गुंडाळायची आहे आणि या ठिकाणी लावायची आहे. बघा किती सुंदर दिसत आहे मनी बाउल. आणि शेवट येतं आपलं ते म्हणजे तमालपत्र. तर तमालपत्रावर आपल्याला एंजल नंबर लिहायचा आहे, तो म्हणजे 520 आणि 418, 520 आणि 418, आणि त्याखाली नंबर लिहायचा आहे 999, 3 वेळा 9. हे झालं. त्याच्यानंतर मागच्या बाजूला तुम्ही तुमच्या अफर्मेशन लिहू शकता. Money comes to me, I am a money magnet. ज्या काही तुम्हाला आवडत असतील मनीच्या या, त्या तुम्ही तुमच्या भाषेमध्ये कोणत्याही लिहू शकता आणि ते तमालपत्र सुद्धा आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. तर खाली मेणबत्ती आपली चालू राहणार आहे. सगळं आपल्याला काहीतरी पाट घ्या, काहीतरी घ्या आणि त्या ह्याच्यावर हे बघा या प्रकारे सगळं हे दिसणार आहे. तर त्या कशावर तरी पाटावर ठेवा, कशावर ठेवा, जमिनीवर बाऊल ठेवू नका. या प्रकारे शेजारी कॅन्डल लावून ठेवायची आहे. तर ही झाली आपली संपूर्ण रेमेडी. ही रेमेडी पूर्ण झाल्यावर आपल्याला आपले हातामध्ये हा बाऊल म्हणजे खालीच ठेवायचा आणि दोन्ही हात असे लावायचे आहेत त्याला, आणि मग तुम्ही तुमच्या अफर्मेशन द्यायला सुरुवात करायच्या आहे. 9 अफर्मेशन द्या, 1 अफर्मेशन द्या, ज्याची गरज आहे त्या अफर्मेशन त्याला द्यायच्या आहेत. आता लक्षात घ्या, मनीची अफर्मेशन दिली, जास्त गरज तुम्हाला सध्या हेल्थची आहे, मनीची आहे, नोकरीची आहे, लग्नाची आहे, जॉबची आहे, जी कुठली महत्त्वाची गरज आहे त्या गरजेकडे जास्तीत जास्त लक्ष द्या आणि ती सुरुवात करा म्हणायला की तुम्हाला जे काही मला किती तुम्हाला पैसे हवेत, तर thank you universe मला 15,000 रुपये मिळाले आहेत, thank you universe मला जॉब मिळाला आहे, thank you universe माझं लग्न झालं आहे, thank you universe माझा धंदा व्यापार खूप छान चालत आहे, thank you universe पैसा माझ्याकडे आकर्षित होत आहे, किंवा जे काही तुमचं असेल ते त्याची अफर्मेशन द्या आणि डोळे झाकून त्याला व्हिज्युअलाइज करा की हे सगळं तुमच्या बाबतीत घडत आहे. तुम्हाला 15,000 रुपये हवे आहेत तर तुमच्या फोनमध्ये ते 15,000 रुपये आले आहेत असं डोळ्यासमोर चित्र आणा. तुम्हाला लग्न हवं आहे तर तुमचं लग्नात तुम्ही आहात असं चित्र डोळ्यासमोर आणा. जॉब हवा आहे, कोणत्या कंपनीत हवा आहे त्या कंपनीचं नाव डोळ्यासमोर आणा. म्हणजे संपूर्णपणे मस्तपैकी व्हिज्युअलाइज करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे या गोष्टीमध्ये. तर तेवढं करा. 9 वाजून 9 मिनिटाच्या पुढं वेळ गेली तरी चालेल, पण जेवढं तुम्हाला व्हिज्युअलाइज करता येईल 5-10 मिनिटं श्वासावर कंट्रोल करून शांत डोकं करा आणि व्हिज्युअलाइज करा. आता हे झाल्यावर, व्हिज्युअलाइज करून झाल्यावर तुम्ही जे पाणी ठेवले स्वतःच्या तिथं ते पाणी पिऊन टाका. घरातल्या सगळ्यांनी पिलं तरी चालेल, जे रेमेडी करतंय त्यांनी पिलं तरीही चालेल, कारण त्याच्यात पॉवर आलेली आहे तुम्ही दिलेल्या अफर्मेशनची. आता काय करायचं आहे तर यावेळी आपल्याला कोणत्याही प्रकारची वस्तू जाळायची नाहीये, का तर मंगळ हा फायरचा आहे म्हणून जाळायची नाहीये. तर ही रेमेडी आपल्याला 9 तारखेपासून 18 तारखेपर्यंत ठेवायची आहे आणि 19 तारखेला तुम्ही तुमचं पैसे हे लॉकरमध्ये ठेवू शकता, कारण पावर त्याला मिळाली आहे 9 दिवसाची, त्या 7 दिवसाची. हे सारे पैसे आहेत ते तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये एखाद्या हिरव्या कापडामध्ये किंवा लाल कापडामध्ये गुंडाळून ठेवू शकता. त्याचबरोबर दालचिनी तुमची तुम्ही बाजूला ठेवू शकता, पुढच्या रेमेडीसाठी सुद्धा उपयोगी येईल, पण जाळायची नाहीये. तुम्ही खाद्यपदार्थात तुमच्या वापरली तरी चालेल, पण जाळायचं यातलं काहीच नाहीये हे लक्षात ठेवा. श्रीयंत्र आपली जिथं जागा असेल तिथं ठेवून द्यायचं, लवंगा वापरून टाकायच्या आहेत आपल्याला, आणि जे तमालपत्रावर आपण लिहिलेलं आहे हे पाण्यामध्ये सोडायचं आहे किंवा जमिनीमध्ये पुरायचं आहे. मंगळाची पावर आहे 9 नंबर, त्यामुळं कोणतीही वस्तू जाळायची नाही आपल्याला, हे लक्षात ठेवा. कॅन्डल विजेल तेव्हा विजू द्या, त्या दिवशीची फायरच हे आहे, त्यामुळं कॅन्डल लावणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे कॅन्डल नसेल त्यांनी तुपाची पंती लावली तरीही चालणार आहे, पण तुपाची लावा म्हणजे एनर्जी जास्त काम करेल. तर हे झालं सगळं. आणि त्याच्यानंतर हा बाऊल तुम्ही कुठं ठेवू शकता, तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता, घराच्या उत्तर दिशेला ठेवू शकता, कुठंही ठेवू शकता जिथं तुम्हाला वाटेल सेफ आहे म्हणून. अगदी हॉलमध्ये सुद्धा हा तुम्ही ठेवू शकता. कुणी आलं बघितलं काही परिणाम ह्याच्यावर होणार नाहीये. आता लक्षात ठेवा, ही रेमेडी आपल्याला 9 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत अशीच ठेवायची आहे, कारण 18ला पुन्हा तोच पोर्टल येतोय 999चा. तर 18 सप्टेंबरपर्यंत आपल्याला ही रेमेडी ठेवायची आहे आणि 19 सप्टेंबरला ह्यातले जे काही तांदूळ आहेत ते पाण्यामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे माशांनी वगैरे खावेत यासाठी. नसेल पिंपळाचं झाड कुठं जवळ असेल तर तिथं, मुंग्यांचं वारूळ असेल तिथं, अशा कोणत्याही ठिकाणी तांदूळ हे करू शकता. लवंगा खायच्या आहेत, दालचिनी तुम्ही ठेवू शकता किंवा खाऊ शकता. 500ची नोट आणि कॉईन या सगळ्या एकत्र गुंडाळून लॉकरमध्ये ठेवू शकता. फक्त तांदूळ आपल्याला हे करायचे आहेत, बाऊल तुम्ही दुसऱ्या गोष्टीला वापरू शकता. तर ही होती आपली 999ची रेमेडी. तर आता परत एकदा सांगते की सगळ्यांच्या आग्रहाखातर आपण 15 तारखेपर्यंत परत एकदा आहे याच ऑफर पुढं न्यायच्या ठरवल्या आहेत. ते म्हणजे बॉटलवर, लक्ष्मी बॉक्सवर आणि अजून काही गोष्टी आहेत त्यावर. तर स्टेटस बघत चला, म्हणजे वेळच्या वेळी तुम्हाला माहिती मिळत जाईल की नवीन काय आहे आणि काय. तर नवरात्राचा उत्सव सुद्धा यावेळी आपल्याला आगळा वेगळा साजरा करायचा आहे. तर ओळीनं कंटिन्यू व्हिडिओ बघत चला, लाईव्ह बघत चला, म्हणजे तुम्हाला कळत जाईल की काय ऑफरमध्ये आहे, काय तुम्ही कमी पैशात घेऊ शकता, तुम्हाला कशाची गरज आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. तर चला, 9/9ला काही मी लाईव्ह येणार नाहीये, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आजच टाकला आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.